असताना पुणेकरांनी भाजपच्या हातात सत्ता का द्यावी असे कुठले ठोस मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपुढे जाणार आहे?
पुणे शहर ह्या राज्यातलं एकमेव शहर राहणार आहे की लोक म्हणतील त्या पुणे शहरातले प्रकल्प जसे तुम्ही जाऊन बघा.
लोक तुम्हाला निवडून देतात, दरवेळी तुमचं मार्जिन वाढत जात आहे. नेमका चमत्कार काय केला की लोक कंटिन्युअसली तुम्हाला निवडून देतात?
फोन केला की माझा कार्यकर्ता त्या ऑफिसमधून जायचं आणि त्या नागरिकांचं काम करायचं. एकोणीसशे कोटीचा प्रकल्प तोही सभागृहात मंजूर करायचं भाग्य मला लाभलं.
ते सतरा ते तो बावीसचा काळ आणि आता नऊ वर्ष पुढे गेलेले, हे सगळे प्रकल्प मार्गी लावण्यात तुम्हाला यश आलंय.
मी तर खूप भाग्यवान आहे. दोन त्यांचे विजन आमच्याकडे आहे आणि इनकम्प्लीट प्रोजेक्ट आम्हीच करू शकतो.
शहर म्हणून पुणे शहराचा विचार करत असताना युतीने सामोरं जाणार की भाजपचं पुन्हा एकदा एकला चलो असणार आहे?
बघा, दिल्लीमध्ये एन डी ए आहे, राज्यामध्ये महायुती आहे.
महापालिकेत सत्ता आल्यानंतर श्रीनाथ भीमालेंना महापौर व्हायला आवडेल की आमदारकीचं स्वप्न अजून तसं कायम आहे? गेले अनेक वर्ष रखडलेल्या पुणे महापालिका असेल किंवा राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहे. तिथे काही दिवसांमध्ये त्याची निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. मात्र हे होत असताना सध्या महापालिकेत आणि राज्य सरकारमध्ये किंवा केंद्रामध्ये सत्ता असणारे पक्ष म्हणजे भाजप. आता भाजपकडे त्यांनी सत्ता तर मागच्या पाच वर्षांमध्ये गाजवलेली आहे, मात्र आता पुढे जात असताना त्यांचे नेमके प्लॅन काय असणार आहेत, त्यांचा पुणेकरांसाठी आराखडा काय असणार आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि हेच जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत शहरातील प्रमुख नेत्यांपैकी एक असणारे आणि माजी सभागृह नेते shrinath Bhimale. सर, पुणे लोकलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी जसं म्हणलं की सतराला तुमची एक हाती सत्ता आली पहिल्यांदा आणि तुम्ही काम केलं मागच्या पाच वर्षामध्ये, तुमच्याकडे प्रमुख पद देखील होतं सभागृह नेते. ह्या सर्व गोष्टी मला जाणून घ्यायच्याच आहेत. मात्र स्वतः श्रीनाथ भीमालेंबद्दल बोलायला गेलं तर दोन हजार दोनपासून तुम्ही नगरसेवक आहात. कंटिन्यू चार पाच टर्म झाले तुम्ही नगरसेवक म्हणून काम करताय. लोक तुम्हाला निवडून देतात, दरवेळी तुमचं मार्जिन वाढत जात आहे. नेमका चमत्कार काय केला की लोक कंटिन्युअसली तुम्हाला निवडून देतात?
दोन हजार दोनपासून नगरसेवक भारतीय जनता पार्टीचं झाल्यानंतर एकच ठरवलं की लोकांची कामं करायची. मी ज्या प्रभागात निवडून आलो, सॅलिसबरी पार्क, हा संमिश्र प्रभाग, झोपडपट्ट्यांचा भाग आहे, सोसायट्यांचा भाग आहे आणि मध्यमवर्गीय. ऑफिसमधून काम करायची पद्धत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा घडला कसा, शिस्त आपल्याकडे आहे पहिल्यांदा, आणि नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी तात्काळ प्रयत्न करायचा आणि तो निर्णय मार्गाला लावायचा. आणि दोन हजार दोन ते दोन हजार सतरापर्यंतचा प्रवास जर बघितला तर प्रत्येक वेळी मार्जिन तर वाढलंच आहे, पण नवीन नवीन ॲक्टिव्हिटी, नवीन नवीन डेव्हलपमेंट आणि भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवण्याचा मी प्रयत्न केला. आणि दोन हजार सतराला जेव्हा निवडून आलो तर तेव्हा हायेस्ट मतांनी निवडून आलो. जवळजवळ चार झोपडपट्ट्या माझ्याकडं आणि तेवढाच मोठ्या प्रमाणात सोसायटीचा भाग असताना अठरा एकोणीस हजारच्या मार्जिनने मी निवडून आलो.
बरं,
आणि महा भारतीय जनता पार्टीने त्यावेळी मला गटनेता म्हणजे सभाग नेत्याची जबाबदारी दिली.
आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यावेळी राज्यात असताना मला वाटतं राज्याचे जे डेव्हलपमेंटचे अजेंडा होते ते पुणे महापालिकेत राबवण्यासाठी आम्ही आमच्याकडे अठ्ठ्याण्णव नगरसेवक आणि मला वाटतं त्या सत्तेच्या ह्याच्यामध्ये शहरातले विकास कामे आम्ही करत गेलो.
शहराच्या विकास कामाकरता आपण जाणारच आहोत, मात्र गेल्या वीस बावीस वर्षामध्ये तुम्ही जसं म्हणले की झोपडपट्ट्या अनेक आहेत, आता देखील नवीन प्रभागामध्ये झोपडपट्ट्या आलेल्या आहेत, संमिश्र भाग आहे. ह्या वीस बावीस वर्षात नेमकी ठोस कामं ह्या प्रभागांमध्ये काय झाली हे सांगू शकाल?
ह्या ठिकाणी वस्त्यांचा भाग असल्यामुळं त्या ठिकाणी लोकांना दैनंदिन फेस करायला पाहिजे, हा मार्ग महत्त्वाचा मुद्दा. पाण्याचा, ड्रेनेजचा प्रश्न हा असतो सगळ्या वस्त्यांमध्ये, पण मला वाटतं सातत्याने लक्ष देणं, त्यांना भेटणं आणि मला वाटतं त्या ड्रायनेजचा विषय असेल, पाण्याचा विषय हा करण्यासाठी प्रयत्न केला.
बरोबर.
दुसरी ह्या भागामध्ये लोकांमध्ये संवाद साधण्यासाठी आमची टीम होती, म्हणजे फोन केला की माझा कार्यकर्ता त्या ऑफिसमधून जायचं आणि त्या नागरिकांचं काम करायचं. म्हणजे वस्त्यांमध्ये ड्रेनेजचे प्रश्न होते, टॉयलेटचे प्रश्न होते, ते मार्गी लावण्यामध्ये यशस्वी झालो. दुसरं ह्या ठिकाणी एक डायस प्लॉट आणि गिरधर भवनपासून जो ब्रिज होता तो करण्याचा अनेक नेत्यांनी संकल्प केला आणि सगळेजण म्हणायचं की मी पुढच्या वर्षी करेल, पुढच्या वर्षी करेल, पण तो कोणाला जमला नाही. पण सुदैवाने मी गटनेता झालो, सभानेता झाल्यानंतर मला वाटतं की सत्ता आली आणि तो ब्रिज मी करू शकलो. ह्या प्रभागात काय कामं करायची हे मला गेल्या दहा पंधरा वर्षात माहीत आहे. गार्डनचा विषय होता, अनेक वर्ष प्रलंबित होता, तो पाठपुरावा केला, तो मार्गी लावला. जे महत्त्वाचे नागरिकांना भेडसावणारे प्रश्न आहेत तो सोडवण्यासाठी मला लक्षात आहे की मी प्लॅनच केलं होतं की ह्या प्रभागात काय करायचे, वस्त्यांमध्ये काय केलं पाहिजे, रस्त्या सिमेंट कॉन्क्रीटचे रोड केले पाहिजे, ओव्हरहेड केले पाहिजेत. ह्या सगळे केल्यामुळं आणि नागरिकांचा दैनंदिन जीवनामध्ये डायलॉग राहिला आणि मला वाटतं डायलॉग ज्या नगरसेवकाचा, ज्या प्रतिनिधीचा असतो त्याला कुठलीच अडचण येत नाही. मग पाच वर्षांनी निवडणूक होऊ दे किंवा सहा महिन्यामध्ये निवडणूक येते, तो तयार असतो. तर नागरिकांचे लक्षात आलेली कामं घेऊन पाच वर्षात करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं जवळजवळ जी नागरिकांची कामं आहेत ती सोडवण्याचा मी यशस्वी ठरलो.
आता दोन हजार पंचवीस चालू आहे, म्हणजे गेली चार वर्ष झालं निवडणुकाच नाही झालेल्या, त्यामुळं लोकनियुक्त नगरसेवकच नव्हते. आता ह्या निवडणुकीला पुढे जात असताना एकदम मागं जर रिवाइंड करायला गेला आपण तर दोन हजार दोनला तुम्ही पहिली निवडणूक लढले, त्यावेळेस कशा निवडणुका होत होत्या, काय वाटतं तुम्हाला? कारण की आत्ता चेंज झालेल्या गोष्टी आणि मागच्या गोष्टी,
त्यावेळी दोन हजार दोनला नागरिकांना मला वाटतं की डिजिटल टेक्नॉलॉजी नव्हती, I T काही नव्हतं, पण पर्सनल जाऊन भेटणं, कन्व्हिन्स करणं, त्यावेळी जवळजवळ कार्यकर्त्याची दीडशे दोनशे जणांची माझी टीम होती. वस्त्यांमध्ये जाणं, सोसायटीत जाणं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वेळ कळायचा नाही की कसा गेला. आणि मला वाटतं दिवसभर आपण बघत होतो की इथं काय अडचण आहे, ती काय अडचण आहे, त्याचा पाठपुरावा करायचो, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊन व्हिजिट करायचो, त्याला बजेट तरतूद करायचो आणि ते काम करायचो. त्यावेळी पाठपुरावा करणं, पत्र देणं, अधिकाऱ्यांना व्हिजिट करायला लावायचं आणि त्याच्यातच छोटी छोटी कामं झाली तर नागरिकांना समाधान वाटायचं. आणि तेच मला वाटतं पायंडा हळूहळू तो वाढत वाढत दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत गेलं. तर नागरिकांचे छोटी छोटी कामं आणि पाठपुरावा हे त्याच्यामागचं यश आहे.
म्हणजे तुमच्या यशामागचंच गमक तेच आहे की नागरिकांशी कंटिन्युअली संवाद असलेला.
संवाद.
आता पुढं जात असताना आपण बघितलं, आज बरोबर नोव्हेंबर महिना आता आहे, म्हणजे संपला, डिसेंबर चालू आहे. मागच्या नोव्हेंबरमध्ये एक नाव शहरामध्ये जास्त चर्चेला होतं, ते म्हणजे श्रीनाथ भीमाले, आणि जे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र पक्षाने तुम्हाला संधी डावलली, पण पक्षाने संधी डावलली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही कामाला लागलेलं आम्ही पाहिलं. एखादा दुसरा कोणी असते तर त्यांना बंडखोरी केली असते, तुम्ही का केली नाही?
मी भारतीय जनता पार्टीचा अठ्ठ्याण्णव सालापासूनचा युवा मोर्चाचा कार्यकर्ता, दोन हजार दोनला नगरसेवक झालो, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हे नगरसेवक राहिलो. भारतीय जनता पार्टीने मला भरपूर काही दिलं. त्याचं मला वाटतं मोदीजी, देवेंद्रजी हे मोठे नेते आहेत, त्या नेत्यांच्या सानिध्यात मला काम करायला मिळतं, संस्कार त्यांचे आहेत आणि प्रत्येक वेळी एखादी गोष्ट मिळली पाहिजे असं नाही आहे, पण मला असं वाटतं की पार्टीचा कार्यकर्त्याला इच्छा असली पाहिजे. मग नगरसेवक असू द्या, येणारं मोठं पद असू द्या, आमदारकी असू द्या, ती मागण्याचा माझा अधिकार आहे. पण मला असं वाटतं की माझे नेतृत्व जे आहेत, देवेंद्रजी आहेत किंवा जे नेते आहेत, त्यांनी ठरवलं की कार्यकर्ता, मी खूपच नेहमी म्हणत असतो की मी ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आहे, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक झालं, हे मला खूप काही मिळालं आहे. पद मागणं आणि पद नाही मिळालं ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे, पण मी समाधानी आहे आणि पुढंसुद्धा काम करताना कुठलंही पद मिळाले आशेने काम नाही करणार आहे. कार्यकर्ता, नगरसेवक आणि शहराच्या विकासासाठी आणि भारतीय जनता पार्टीचा अजेंडा घेऊनच मी काम करणार आहे.
अजेंडा घेऊन तुम्ही काम करणार आहात. मात्र त्याचवेळी स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत तुमचे सर्वेसर्वा, ते तुमच्या घरी आलेले होते. असं बोललं जातं की आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यावेळेस एक आश्वासन दिलं गेलं होतं आहे की पालिका सत्ता आली तर तुमच्याकडे एक प्रमुख पद येईल. काय नेमकं आश्वासन होतं का फक्त काय?
नाही, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आमदार होते तेव्हापासून त्यांचा माझा संबंध आहे. ते ह्या राज्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांच्या समवेत माझा तीन वर्ष राहण्याचा हे आला आणि चौदामध्ये ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सतरामध्ये मी सभानेता झालो. चौदा पंधरा वर्ष माझ्या नेत्याचा माझा संपर्क आहे. ते वागणारी त्यांची पद्धत असेल किंवा त्यांचा डायलॉग असेल, त्यांच्या संपर्कात जर एखादी व्यक्ती आला तर मला वाटतं की आपल्याला काय करायचं आहे काय करायचं नाही, त्या मला वाटतं की त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. देवेंद्रजींची सातत्याने माझी भेट होत असती, ते माझ्या छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा असतील किंवा मी जर गेलो तर तो संवाद माझा असतो. त्यावेळी विधानसभेला मी इच्छुक होतो, त्यांनाही माहिती आहे. आणि त्यावेळी इच्छुक असताना त्यांना एकाला तिकीट द्यायचं होतं आणि त्यावेळी सांगितलं की आता आपण हे तिकीट ह्यांना ना देतोय, श्रीनाथ आपल्या पार्टीचं काम करायचं बस. कुठलंही कन्फर्मेशन न घेता कुठली जबाबदारी, आता लोकं सांगतात की ही कमिटमेंट ती कमिटमेंट दिली, माझ्या नेत्यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या कामासाठी मी ठरवलं आणि भारतीय जनता पार्टीचं दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं आणि त्यावेळी ह्या पर्वती मतदारसंघात सर्वात जास्त लीड दे मी सुद्धा एक दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेते जे सांगतील, भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा असेल तो राबवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
आता दुसरी गोष्ट आहे की तुम्ही ओबीसीमधून लढत आलेला आहात आणि महापालिकेचं आरक्षण जाहीर झालं एका बाजूला, दुसऱ्या बाजूला श्रीनाथ भीमाले यांनी जाहीर करून टाकलं की मी ड मधून लढणार, सर्वसाधारणमधून लढणार, पण त्यामुळं तुमच्या सोबत असणाऱ्यांची अडचण झाली.
नाही, ह्या प्रभागामध्ये दोन हजार दोनपासून आत्तापर्यंत मी नेतृत्व केलं आहे. चारी नगरसेवक, तीन नगरसेवक, दोन नगरसेवक नेतृत्व करत आलो. आणि आता जर पार्टीचं काम करत असताना मी जर मला लढायचं असेल तर ज्या कॅटेगरी संधी त्या कॅटेगरीमध्ये मला लढलं पाहिजे. मी माझ्या नेत्यांशी बोलणं करून घेतलं, त्यांच्या कानावर घातलं आणि मग तेव्हा मी जाहीर केलं की इथं लढणार आहे. त्यामुळं नेत्यांनी सांगितल्यामुळं पार्टीचा मला वाटतं पुढच्या काळात काही प्रकल्प आहेत ते मला स्वतः सभागृहात असताना राबवायचे आहेत आणि त्यामुळं बोलूनच केले. असं काही नाही, माझे सहकारी आहेत, आम्ही मिळून मिसळून प्रत्येकाला त्याच्याप्रमाणे पार्टी न्याय देईल आणि मलाही सगळ्यांनी एकत्र घेऊन जाऊन काम करायचं ठरवलं. त्यामुळं मी लढ लढता लढता असं नाही की मलाच मिळलं पाहिजे, मी ह्या प्रभागाचा विचार करून ठरवलं.
आता तुम्ही सभागृहाचं नाव घेतलं, दोन हजार सतरा नंतर तुमच्याकडे सभागृह नेतेपद होता, त्यावेळेस अनेक प्रकल्प मंजूर झाले, मेट्रो असेल, तुमचे ट्वेंटी फोर बाय सेवन असेल, एस टी पीचे प्लांट असतील, बाकी अनेक गोष्टी झाल्या. तुम्हाला असं वाटतं का म्हणजे आज पाहताना ते सतरा ते तो बावीसचा काळ आणि आता नऊ वर्ष पुढे गेलेले, हे सगळे प्रकल्प मार्गी लावण्यात तुम्हाला यश आलंय?
मी तर खूप भाग्यवान आहे. दोन हजार सतराला गटनेता झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब राज्यामध्ये होते. मी तुम्हाला सांगेल प्रकल्प मेट्रो साहेबां देवेंद्रजी असताना माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळी शहरातल्या नेत्यांमध्ये मला वाटतो प्रचाराचा नारळ आम्ही फोडला मेट्रोचा. ती मेट्रो आज मला वाटतं गरवारेपासून रामवाडीपर्यंत पूर्ण झाली. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट करण्यासाठी रिव्हरफ्रंटचं एस जो डी पी आर होता किंवा त्याला मान्यता द्यायची असताना सभागृहामध्ये त्याला मान्यता मी दिली माझ्या पार्टीच्या वतीने. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असेल, एस टी पी प्लॅन असेल, जवळजवळ जायकाचे नऊशे कोटी प्लस अकराशे एकोणीसशे कोटीचा प्रकल्प तोही सभागृहात मंजूर करायचं भाग्य मला लाभलं आणि आज एस टी पीचं काम सुरू आहे. मला वाटतं इलेक्ट्रिक बसेस असतील, जवळजवळ हजार बसेसचा प्रकल्प त्यावेळी होता. आम्ही डिझेलच्या बसेस बंद करून त्या घेतल्या. शा ट्वेंटी फोर बाय सेवनची ही क संकल्पना मला वाटतं नेत्यांनी आमच्या आणली. मोदी देवेंद्रजींच्या माध्यमातून आल्यानंतर त्याला शहरातून विरोध झाला. आज बघता बघता पंच्याऐंशी टाक्याचं काम झालं आहे, जवळजवळ तेराशे किलोमीटर नेटवर्किंग पाईपलाईनचं काम झालं आहे. बघा, मोठे प्रकल्प ते पाच वर्ष सात वर्ष ते, पण ते ऑन गोईंग आहेत, ते होताना दिसतात ते. तर असे खूप प्रकल्प की कुठल्याही राज्यात महाराष्ट्राने केलं नाही, ते पुणेकर म्हणून आम्हाला करायला मिळाले. काही दिवसातच मला वाटतं हे सगळे प्रकल्प मार्गाला लागतील. ठीक आहे ना, एखादा मोठा प्रकल्प व्हायला वेळ लागतो, पण जेव्हा होतील पुणे शहर ह्या राज्यातलं एकमेव शहर राहणार आहे की लोक म्हणतील त्या पुणे शहरातले प्रकल्प जसे तुम्ही जाऊन बघा. मला अभिमान आहेत, ऑन गोईंग आहेत, नक्की ते पूर्ण होतील.
तुम्ही म्हणता ऑनगोईंग आहेत, काय प्रकल्प पूर्ण झाले, मात्र विरोधक जे आहेत तुमचे ते कायम तुमच्यावर स्तुती सुमन उधळत असतात भाजपवर की ते कामं लागलीच नाहीत मार्गी म्हणून.
तुम्ही आत्ता जाऊन रिव्हरफ्रंट बघा, ट्वेंटी फोर बाय सेवनचं काम बघा, एस टी पी प्लॅन्ट बघा, मेट्रो आत्ता जवळजवळ चार रूट झालेत, पुढच्या कात्रज मेट्रो असेल किंवा ह्या रूटला मान्यता मिळाली. मग अशा अनेक मोठे प्रकल्प हे कधी विचार करू शकत नव्हते, ते मला वाटतं मोदीजी देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आम्हाला करायला मिळालेत. काही दोन एक वर्षात दोन वर्षात दिसतील, त्यावेळी पुणेकरांना कळेल डेव्हलपमेंट होतीये का नाही. आज शहर वाढतंय आणि शहराच्या विस्तारणात खूप प्रकल्प येत होते, ते आता चालू आहेत.
तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी योजनेचं नाव घेतलं, माझं तर अजूनही आपण बघायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी तुमच्याच या भागामध्ये वर गेलं तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पुणेकरांना नीट पाणी भेटत नाही, ते कधी भेटणार आहे?
नाही ना, मी म्हणतो की लोकसंख्या वाढली आहे. पूर्वीची लोकसंख्या वीस बावीस लाख होती, आज जवळ साठ लाखावर गेले. टाक्या पूर्ण होत आहेत. मला वाटतं वापर वाढला आहे. डिस्ट्रीब्युशन मला वाटतं होते जवळ पूर्वी अकरा टी एम सी होतं, आता अठरा टी एम सी पाणी येते. डिस्ट्रीब्युशनमध्ये काही ठिकाणी कमी जास्त आहे, पण नक्कीच येणाऱ्या पुढच्या काळात पाण्याचा प्रश्न जो आहे तो आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. ट्वेंटी फोर बाय सेवन होईलच वर्ष दोन वर्ष, पण तत्पूर्वीसुद्धा काही ठिकाणी अडचण आहेत. मलाही माहिती आहे, काय बिबवेवाडी आहे, हिलटॉप आहे, इंदिरानगर आहे, गुलटेकडी या परिसरात आहे, कमी कमी जास्त दाबाने होते, पण ते सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि ट्वेंटी फोर बाय सेवन ही लवकरच पूर्ण होईल.
त्यासोबत वाहतुकी कोंडीचा प्रश्न. आता तुम्ही ज्या भागातून येता, सातारा रोड इकडे जातो, परवा बी आर टीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. हे पुणेकरांचे असं वाहतूक कोंडी आणि त्यामध्ये होणारे मृत्यू कधी थांबणार? कारण की भाजपमधून सत्ताधारी म्हणून तुमची जबाबदारी येते.
नाही, बी आर टी त्या काळामध्ये मला वाटतं की जे नेते होते पूर्वीच्या काळात त्यांनी ती केली होती, त्यावेळी आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या बी आर टीला विरोधही केला होता. पण आजही आता बघितलं असेल तर बी आर टीमध्ये सुधारणा करण्यासाठी जे प्रयत्न असतात ते आम्ही करतो, सेफ्टीसाठी जे प्रयत्न करायचे ते करतो. पण वाहतूक कोंडीसाठी तुम्ही बघितलं असेल आता युनिव्हर्सिटीतला ब्रिज असेल, माझ्या डायस प्लॉटमधला असेल, गंगाधाम असेल, सिंहगड असेल, नवीन फ्लायओव्हरचे आता मला वाटतं चालू आहेत. कोंडी शहरा शहर वाढते, संख्या वाढते, पण त्याप्रमाणे प्लॅनिंगसुद्धा करतोय आणि न नवीन काळात नवीन टेक्नॉलॉजीद्वारे शहरातली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. प्रयत्न करूयात. मी म्हटलं ना, शहर वाढतं, एका दिवशी होणार नाही आहे, पण आम्ही शहराच्या डेव्हलपमेंटसाठी, वाहतूक कोंडीसाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी जिथं जिथं अडचण आहेत नक्की करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पुन्हा प्रश्न येतो जायकाचा, की जायकासाठी तुम्ही स्वतः सांगितले काही शे हजार कोटी रुपये आलेले आहेत, मात्र अजून तिथं फक्त जर येरवड्याच्या इथं गेलं अलीकडं संगमवाडीचं तर तेवढाच प्रकल्प झालेला दिसतोय. हा प्रकल्प पुढं कधी सरकणार आहे?
नाही नाही, तुम्ही एस टी पी प्लॅन हा जायकाचे नऊशे कोटी आले ना, नदी सुधार पहिला फेज तीनशे कोटीचा, दुसरा चारशे कोटीचा.
नाही, सॉरी, नदी सुधारचं म्हणायचं मला,
आज तुम्ही बन गार्डनला गेला किंवा मला वाटतं वेस्टर्नच्या इथं गेला तर एक पॅच झाला आहे आणि बघता बघता तुम्ही सौंदर्यामध्ये भर टाकेल शहरामध्ये. आणि मला वाटतं हा सॅम्पल आहे चारशे प्लस सातशे कोटीचा, जवळजवळ एकोणतीस किलोमीटर हा प्रकल्प आहे, मोठा प्रकल्प आहे, पाच वर्षाचा आहे. पहिला फेज झाल्यावर तुमच्या लक्षात येईल आणि पुणेकर नक्की म्हणतील की हे हा प्रकल्प शहरात व्हायला पाहिजे. मला वाटतं नदी ह्याच्यामधला प्रकल्प आहे, पर्यावरण आहे, एन जी टी आहे, ह्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये मला वाटतं सगळ्या मार्ग काढत हा होतोय. मोठा प्रकल्प नक्की होणार आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मला अभिमान आहे की पुढच्या दोन चार वर्षात, पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण झालेला असणार.
तोच प्रश्न जायकासाठी पण येतो.
जायकाचं बघा ना, आता तुम्ही मुंडव्याला गेला, मुंडव्याचं जॅकवेल बघा, बन गार्डनचं बघा, खाराडीचं बघा, ज्या ज्या ठिकाणी जागा आम्ही ताब्यात घेतल्या ते कामं सुरू झाली. म्हणजे एस टी पी प्लॅन भारतात कुठं नाही अशा प्रकारे ॲटोमॅटिक आणि चांगल्या क्वालिटीचा प्रकल्प आहे. तुम्ही जाऊन बघा. मला वाटतं की पाण्यामध्ये ज्या रेन वॉटर लाईन जी आहे आता सोडतोय ती क्लीन करण्यासाठी हे मोठे प्रकल्प आहेत. जवळजवळ अठराशे बावीसशे एम एल डीचे आहेत. तर नक्कीच मला वाटतं मोठे प्रकल्प व्हायला थोडा वेळ लागतो, काम चालू आहे. रिव्हरफ्रंट असेल, एस टी पी असेल, ट्वेंटी फोर बाय सेवन हे ऑन गोईंग आहेत. नक्कीच त्याला मला वाटतं दोन तीन वर्षात जेव्हा होतील पुणेकरांना सर्व प्रश्नाचे उत्तरं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून देऊ की हे आम्ही काम केलं आहे आणि शहरासाठी केलं आहे.
तुम्ही काम केलंय म्हणताय, शहरासाठी केलेल्या गोष्टी ठीक आहे, मागचंही झालं, पण आता जर पुढं जात असताना पुणेकरांनी भाजपच्या हातात सत्ता का द्यावी असे कुठले ठोस मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपुढे जाणार आहे की जनतेने तुम्हाला स्वीकारावं?
केंद्र सरकारचा पाठिंबा, मोदीजींचे अनेक ठोस निर्णय आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजींनी केलेली कामं आहेत ते आहेत. आणि मला वाटतं महानगरपालिकेमध्ये अठ्ठ्याण्णव नगरसेवक असताना, एक हाती सत्ता असताना जे प्रकल्प इनकम्प्लीट आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणार, वाहतूक कोंडी सोडण्याचा प्रश्न करणार, पुणेकरांना पाण्यापासून जी अडचण आहे ती दूर करायचा प्रयत्न करणार. मला वाटतं की राज्य सरकार, केंद्र सरकारची ताकद आमच्या पाठीशी आहे, त्यांची विजन आमच्याकडे आहे आणि इनकम्प्लीट प्रोजेक्ट आम्हीच करू शकतो. मला वाटतं थोडा मधल्या काळात निवडणूक नव्हती, काही प्रशासन होतं, पण आता सर महापालिकेमध्ये नव्याने निवडून आल्यानंतर हे प्रकल्प आम्ही नक्की मार्गाला लावण्यात यशस्वी होऊ ही खात्री आहे आम्हाला.
निवडणुकीचा विषय आला, तुमच्याकडे इच्छुकांची खूप गर्दी आहे, म्हणजे एका जागेसाठी पाच पाच जण इच्छुक असं म्हणलं जातं. भाजपचा उमेदवार निवडीचा क्रायटेरिया काय असणार आहे आणि ते होत असताना तुम्ही बाहेरच्यांना घेताय, मात्र जे आत्ता आहेत त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांचं काय?
असं काहीच नाही, कुठं घेतलं तुम्ही दाखवा. आम शं शंभर नगरसेवक आमचे वॉर्डले होतेच, शिवसेनेचे पाच आलेत.
अहो, मध्ये पाच घेतले तुम्ही, ते तर प्रत्येक ठिकाणी गोंधळ चालू आहे.
आमच्याकडं ज्या ठिकाणी आमचे नगरसेवक नाही आहेत, ज्या ठिकाणी कार्यकर्ते नाहीत तिथं इनकमिंग आहे. पण हे सर्व नेतृत्व ठरवतं, त्यातमध्ये आमचं काही म्हणणं नाही की ह्याला घेऊ नका ह्याला घेऊ नका, पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्ते अन्याय होणार नाही, कुठल्याही नगरसेवक अन्याय होणार नाही. आता चर्चा आहे ह्याला घेतलं त्याला घेतलं तर मला काय वाटत नाही, पण जे कार्यकर्ते वीस वीस वर्ष काम करतात प्रामाणिकपणे आहेत त्यांचाच पार्टी नक्की विचार करेल. जे नगरसेवक आमच्याकडं काम करत होते आत्ताही चांगलं काम करतात त्यांचाच विचार होणार आहे. चर्चा असती, पार्टी आमची मोठी झाली केंद्रात राज्यात तर प्रत्येक इच्छुक जण असणार, पण आमचा कार्यकर्ता हा वीस वीस वर्ष आहे त्यालाच न्याय दिला जाईल. जो नगरसेवक आमचं पाच काम करतो त्यालाच न्याय दिला जाईल. इनकमिंगबद्दल कार्यकर्ते येत राहणार, त्यामुळे कुठल्याही आमच्या जुन्या कार्यकर्ते अन्याय होणार नाही.
बरं, आता पुणे महापालिकेमध्ये आता तुमची इच्छा तर आमदारकीची होती, महापालिकेत सत्ता आल्यानंतर श्रीनाथ भीमाले यांना महापौर व्हायला आवडेल की आमदारकीचं स्वप्न अजून तसं कायम आहे?
त्यावेळी विधानसभेमध्ये मला आमदार व्हायचं होतं, त्यासाठी पूर्ण ताकदीने मतदारसंघात माझा अजेंडा मी राबवला होता, नेतृत्वाला सुद्धा कळलं होतं आणि मी त्यावेळी ते केलं होतं. आता ही परिस्थिती पुणे महानगरपालिकेमध्ये निवडणूक जर नेतृत्वाने सांगितले लढायचे तर आता लढतोय आणि लढल्यानंतर कुठलं पद मिळावं म्हणून मी लढत नाही आहे. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नगरसेवक लढल्यानंतर नेतृत्व जे निर्णय घेईल ते मला मान्य राहणार आहे. कुठल्याही पदा पद डोळ्यासमोर ठेवून मी कुठं काय लढत नाही आहे. मला आनंद आहे, मी पार्टीचा कार्यकर्ता, पार्टीचा नगरसेवक आहे, माझे नेतृत्व जे निर्णय करतील ते मला मान्य आहे.
शेवटी मूळ तिथंच येतं आपण सॅलेसबरी पार्क तुमचा जो प्रभाग आहे त्यासाठीचा अजेंडा काय असणार पुढच्या काळामध्ये? कारण की इथं पण बरेचसे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्या तशाच आहेत, लोकांचं जीवनमान उंचवण्याचा प्रश्न आहे, तिथे एस आर ए होणं गरजेचं आहे, ते प्रकल्प अजून मार्गी लागणे गरजेचं आहे.
माझ्याकडे झोपडपट्टी आंबेडकर नगर, प्रेमनगर, इंद्रनगर, समतानगर ह्या झोपडपट्ट्या आहेत, अमलनगर आहेत. नक्कीच माझा पुढच्या काळातसुद्धा ह्या वस्त्यांमध्ये त्यांचं जीवनमान चांगलं राहण्यासाठी मला वाटतं शासनाच्या राज्य सरकारची जी योजना आहे, एस आर ए असेल कुठली, ती राबवून त्यांना चांगलं घर द्यायला पाहिजे. हक्काचं मला वाटतं पाण्यासाठी जी अडचण आहे ती दूर व्हायला पाहिजे आणि रोजगारीचा प्रश्न आहे तर त्यासाठी सुद्धा मी ठरवलं की पुढच्या पाच वर्षामध्ये जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी काही उपलब्ध करता येईल का संधी, ती देणार आहे. त्यांचं मला वाटतं की अनेक ज्या अडचणी आहेत ते आता मी अजेंडामध्ये घेतो आहे आणि जवळपास तरी सालेझुरी पार्क, मुकुंदनगर, असं लुल्लानगर ह्या परिसरातल्या लोकांच्या अडचणी लक्षात घेऊन ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. नक्कीच पाच वर्षात पुढच्या मला असं वाटतं की हा परिसर जास्तीत जास्त लोकांच्या समस्या दूर झालेल्या असतील ह्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
निवडणुकीमध्ये आता तुम्ही बघितलं नगरपंचायतीच्या आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये तुमचीच महायुती विभागली गेली, म्हणजे भाजप एका बाजूला लढतंय, एकनाथ शिंदे एका बाजूला लढतायत, दादा एका बाजूला लढतायत. शहर म्हणून पुणे शहराचा विचार करत असताना युतीने सामोरं जाणार की भाजपचं पुन्हा एकदा एकला चलोरे असणार आहे?
बघा, दिल्लीमध्ये एन डी ए आहे, राज्यामध्ये महायुती आहे. आता नगरपंचायत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल आम्ही इंडिपेंडंट लढलो, पण सगळ्यात जास्त आता भारतीय जनता पार्टीला मला वाटतं आपण मी शिरूरकडे जबाबदारी होती, माझ्याकडे फुरसुंगीची जबाबदारी होती, काही भोरला माझा प्रवास झाला, तर भाजपला खूप पसंती आहे. कार्यकर्ते भाजप असतील किंवा नागरिकांना सुद्धा ओढ आहे. तर बासष्ट पासष्ट टक्क्यापर्यंत मला वाटतं ह्यावेळी आम्हाला मतदान होणार आणि आमची परिस्थिती चांगली आहे. पासष्ट टक्के जनतेचं मत भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. आमची राज्यामध्ये नक्की युती आहे. मी महानगरपालिकेमध्ये कार्यकर्ते खूप आहेत, प्रत्येकाला लढायचं आहे. नगरपालिकेत जे घडलं तसं महानगरपालिकेमध्ये होईल आणि आम्ही एकत्र येऊ. आमची युतीमध्ये काही तुटली नाही, एकमेकाला कार्यकर्ते संख्या वाढली. पण आता भारतीय जनता पार्टीचा आमच्या अठ्ठ्याण्णव नगरसेवक मागं होते, तर आम्ही अठ्ठ्याण्णव लढणारच आहेत, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे. अजून आमच्या काही सीट वाढणार आहेत, अठ्ठ्याण्णवच्या जवळजवळ आम्ही एकशे वीसपर्यंत जाऊ भारतीय जनता पार्टी, आणि युतीमध्ये ते काय येतील तर एकत्र राहू. सर्वोच्च नेते आहेत राज्यातले, ते निर्णय करतील. युतीमध्ये होणार नाही होणार मी काही म्हणत नाही, पण आमचे अठ्ठ्याण्णव नगरसेवक आहेत, आमची संख्या अजून वाढणार आहे, एकशे वीसपर्यंत जाणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला लोक मानतात, नगरसेवक आमचे आहेत आणि आम्हाला काही हे वाईट आहे, युती करायची नाही ह्याचं आमचं काही मतच नाही आहे. पण नेतृत्व ठरवल, पण आता तरी आम्हाला भारतीय जनता पार्टीवर आम्ही तयारी केली आहे, सर्वे केलेत, आमची विकास कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मान्यता नागरिकांची आम्हाला आहे आणि आम्ही ठरवले की जास्तीत जास्त संख्या आमची भारतीय जनता पार्टीची.
आता तुम्ही एकशे वीसची संख्या म्हणताय, नगरसेवक आहेत एकशे पासष्ट, राहतात किती?
हां,
आणि तुम्ही मित्र, दोन मित्र पक्ष आहेत तुमचे, म्हणजे युती तुम्ही सरळ सांगा, म्हणजे नगरसेवकांची संख्या सांगून तुम्ही सरळ नारा देताय की भाजप एकला चलवलं जाणार आहे.
नाही, आम्ही भारत नाही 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 भारतीय जनता पार्टी बघा ना, आता नगरपालिकामध्ये बघितलं असेल, पंचायत समितीत बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी इंडिपेंडंट लढलीच आहे ना, तिथं युतीचे लोकंसुद्धा लढलेत. पुणे महानगरपालिकेतसुद्धा मला असं वाटतं की आम्ही जर लढलो तर एकशे वीस जाणार आहे आणि युती करायची तर आमच्या संख्या वाढल्यावर आम्ही युती करू ना, पण आता तरी आमचा टार्गेट अठ्ठ्याण्णवच्या वर जायचं. तर माझं मत आहे की एकशे वीसपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी जाऊ आणि भारतीय जनता पार्टी युतीमध्ये सत्तेनंतर निवडणुकीनंतर एकत्र येऊ, राज्य सरकार ठरवलं. पण एन डी एमध्ये आमची युती आहे, राज्यात युती आहे. आता तरी महानगरपालिकेत आम्ही लढत असताना मला असं वाटतं की संख्या आमची जास्त येईल, आमची कामं जास्त आहेत, नगरसेवक जास्त आहेत, कार्यकर्ते जास्त आहेत, त्यामुळे आम्ही त्याचा विचार करणार.
जे ठाण्यात घडतंय, भाजपचे आमदार शिंदेंना टार्गेट करतात, नवी मुंबईत तेच होतंय, तेच पुण्यात होतंय, तुमच्या नेत्यांना तुमच्याच मित्रपक्षामध्ये नव्याने आलेले आहेत ते टीका करतायत. मग अशा वेळी टीका हे युती साधणार कशी? म्हणजे शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना एकत्र बसावं लागेल त्यासाठी.
केंद्रामध्ये सत्ता आहे, तिथे एकत्र आहेत, राज्यामध्ये आहोत. महापालिका नगरपंचायतमध्ये संख्या कार्यकर्ते जास्त असती, एकमेकावरती लोकं बोलतील, ह्याचा अर्थ युतीवर कुठलाच परिणाम होणार नाही आहे. आणि कार्यकर्ते आहेत, मला
आपण थेट तुमच्या नेत्यांवरच टार्गेट केलं जातं ना. तुम्ही ज्याला शिरस्थ नेतृत्व आता शहरातलं म्हणलं जातं ते मुरलीधर मोहोळ असतील, चंद्रकांत दादा असतील,
कार कोण कोण टीका करतं ते महत्त्वाचं आहे. कुठले नेते एकमेकावर टीका करत नाही. कार्यकर्ते जर बोलत असतील तर मला वाटतं कार्यकर्ते बोलतील, पण आमचे कुठलेही नेते एकमेकावर टीका करत नाही. प्रेसमध्ये मीडियामध्ये बातमी येते, आमचे नेते एक आहेत. कार्यकर्त्यांमध्ये लढाई तिकिटासाठी होत असेल, पण मला नाही वाटत की आमचे नेतृत्व काय लढाई आहे. कुठं कोणाचाही मी शब्द बघितला नाही, आमच्या नेत्यांचा नाही का दुसऱ्या नेत्यांनी सुद्धा आमच्या नेत्यांना बोलायला पाहिलं नाही. हे मीडियामध्ये आणि अपोजिशन ह्याचं वातावरण करतं एवढंच नक्की आहे. आम्ही एक संघ आहोत, पण आत्ता तरी आत्ता भारत महापालिका म्हणून आम्हाला आमची सात अठ्ठ्याण्णवचे नगरसेवक एकशे वीस करायचे आहेत, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचा हा आत्ता आमचा उद्देश आहे.
तुम्ही कार्यकर्ते भांडताय म्हणताय, मात्र शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत धंगेकर, ते नेते नाही आहेत का तुमच्या नजरेत? ते टीका करतायत भाजपवर थेट, गुन्हेगारी वाढवली, नेत्यांच्या बऱ्याचशा गोष्टी.
नाही नाही मी नाही बघा आता सांग मी काय म्हणतो, व्यक्तिगत कोणाचं मला नाव घ्यायचं नाही. भारतीय जनता पार्टी म्हणून मोदीजी असतील, देवेंद्रजी असतील, त्यांनी केलेली कामं असतील, तो अजेंडा आम्ही राबवतोय. कुठल्याही दुसऱ्या पार्टीतल्या नेत्यांबद्दल मला काय बोलायचा अधिकार नाही, मी बोलत नाही. मी भारतीय जनता पार्टी, महापालिकेतली सत्ता, माझे नेते ह्याच्यावरच मी बोलतोय. त्यामुळं कोणी काही राज आता इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये खूप जण बोलणार, त्यामुळे आम्हाला काही बोलायचं नाही. आम्हाला भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवायचा एवढंच आमचं उद्दिष्ट आहे. शहराचा विकास हा उद्दिष्ट आहे आमचा.
शेवटी जात असताना पुणेकरांना एक भाजपचा एक प्रमुख नेता म्हणून काय आव्हान असणार आहे?
पुणेकरांना जी प्रलंबित चार वर्षामध्ये जी कामं आहेत ती मार्गी लावू. डेव्हलपमेंट मला वाटतं जी राहिली आहे ती इनकम्प्लीट, ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. ट्रॅफिक कोंडी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नवीन योजना केंद्र राज्य सरकारच्या ह्या शहरात राबवून मला वाटतं पुणे शहर हे महाराष्ट्रात एक नंबर करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. नक्कीच आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत आणि विकास काम हे आमचं उद्दिष्ट राहणार आहे. विकास कामं करूनच पुणे शहरासाठी आम्ही सगळे नगरसेवक जेव्हा निवडून येऊ तर त्या दिवशी आम्हाला आनंद होईल आणि पुणेकरांना आनंद होईल की बाबा भाजपचे एवढे नगरसेवक निवडून आले, पुणे शहरासाठी हिताचं केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुणे शहराला मेट्रो असेल, विविध प्रकल्प मिळाले. त्यासाठी दे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून मला वाटतं अनेक प्रकल्प, मेट्रो असेल किंवा अनेक एस टी पी प्रकल्प असेल किंवा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सुद्धा अनेक पोलीस स्टेशन उभारणे असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, हे सर्व साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या पुणे शहराला आम्हाला मिळाले. तर तसंच दुसरं बघायला गेल्यानंतर आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांनी सुद्धा दीड हजार बसेस मागच्याच महिन्यामध्ये पाठपुरावा करून मोदीजींच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या पाठपुराव्यातून ह्या पुणे शहराला मिळाले. आणि अनेक पुरंदरचा विमानतळ असेल, पुणे एअरपोर्ट असेल, असे अनेक प्रकल्प त्यांनीसुद्धा ह्या शहरासाठी राबवल्यानंतर नक्कीच आम्हाला या शहरासाठी केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून बरेच काही मिळाले. तसेच आमचे चंद्रकांत दादा शिक्षण मंत्री सातत्याने ह्या जिल्हाधिकारी असेल, शहर असेल, या शहरासाठी सुद्धा विविध प्रकल्प राबवत असतात, त्याचा फायदा या पुणेकरांना होतो. जसं बावनकुळे साहेब महसूल मंत्री असताना तुकडाबंदीचा निर्णय असेल, डिजिटल सातबारा असेल, अनेक ठिकाणी कलेक्टरच्या मिटिंग घेऊन मला शहरातल्या जमिनीसंदर्भातला निर्णय झाला, तो आम्हाला पुणेकरांना फायदेशीर ठरणार आहेत. आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मेळा मिसाळांचा सुद्धा त्यांच्या खात्याचा पाठपुरावा ह्या पुणेकर म्हणून ह्या मतदारसंघात या शहराला आम्हाला होतो. तसंच जे जे मंत्री, जे जे आमदार, खासदार आहेत त्याचा आम्हाला नक्की या पुण्याला फायदा झाला आहे. नक्कीच पुण्याच्या विकासासाठी ह्या नेत्यांचा फायदा का केलेल्या कामामुळंच नक्की पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेत आम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. शहराच्या विकासासाठी शहराचा प्रकल्प घेऊन आम्ही जाणार आहोत. पुन्हा या सर्व नेत्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्याच प्रयत्नातून येणाऱ्या पुढच्या काळात हे शहर महाराष्ट्रातलं अव्वल शहर होणार आहे.
भाऊ, खूप खूप धन्यवाद तुम्ही बराच वेळ दिल्याबद्दल आमच्यासोबत. तर हे होते श्रीनाथ भीमाले. त्यांनी स्वतःचा प्रवास तर सांगितलाच, मात्र भाजपचा येणारा अजेंडा काय असणार आहे, दोन हजार सतरा नंतर काय योजना राबवल्या गेल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा विचार भाजप करेल असं शब्द तरी त्यांनी दिलेला आहे. पाहूयात नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता काय काय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात ते. हा व्हिडिओ तुम्ही पुणे लोकलच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.